कुठलाही मंत्री असेल, त्याने दोष चूक केली, त्याला सजा झाली, त्याने होऊन राजीनामा द्यायला पाहिजे नैतिकता म्हणून. हे नैतिक मूल्य जपले पाहिजे ना, नीतिमत्ता जपली पाहिजे. कुठलाही मंत्री असेल, त्याने दोष चूक केली, त्याला सजा झाली, त्याने होऊन राजीनामा द्यायला पाहिजे नैतिकता म्हणून. हे नैतिक मूल्य जपले पाहिजे ना, नीतिमत्ता जपली पाहिजे.
अण्णा.
दौरे केले ना, आता 90 वर्षाचं वय झालंय, कुठपर्यंत दौरे करायचे?
अण्णा, तुम्ही पूर्वी म्हणायचे पक्ष आणि पार्ट्यांना बाजूला ठेवून निवडणुका झाल्या पाहिजे, ते शक्य होईल का आता? निवडणुका व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता ते ह्या ते बाजूला ठेवून करायचं म्हटलं तर आज शक्य नाही. वास्तविक घटना आहे, घटना बाह्य आहे, पण ते केलं पण ते चालू राहिलं.
एक कंटिन्यू एक बाईट घेऊ आपण, चालू.
कंटिन्यू करू.
हां, उभं ना. अण्णा, इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्यावरती प्रत्येक पार्टी म्हणते त्या वोटिंग मशीनमध्ये दोष आहे. इलेक्शन झाल्यावरती जो माणूस हारतो तो म्हणतो की त्या मशीनमध्ये दोष आहे. येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपर निवडणूक व्हायला पाहिजे असं वाटतं?
ते मशीन तर मी एवढं जाणत नाही, खात्री करून घेतलं तर बोलता येईल.
नाही, पण पुढल्या निवडणुका या मतपत्रिका व्हायला पाहिजे का?
आपण खात्री केल्याशिवाय आपण बोलणार कसं?